उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है, हौसलों से उड़ान होती है. आज खऱ्या अर्थाने आपण जर पाहिलं असेल की भाषण शिकल्यामुळं माझ्या आयुष्यामध्ये काय बदल झालं. अरे, जेव्हा मी भाषण शिकण्यासाठी आलो त्याच्या अगोदर मी काहीच नव्हतो. म्हणजे व्यवसायामध्ये मी माझा व्यवसाय करायचो आणि सामाजिक जीवन जगत असताना माझी ओळख कोणाबरोबर नव्हती. फक्त मी ज्या व्यवसाय करायचो ते व्यवसायातले लोक आणि ज्या क्षेत्रामध्ये मी राहायचो त्या ठिकाणी तिकडचे लोक आणि माझे नातेवाईक, फक्त एवढा सोडून काहीच माझी ओळख नव्हती. एखाद्या पोलीस हवालदारांनी जर माझी गाडी पकडली तर मला त्याला 1000 आणि 1500 रुपये मोजावे लागायचे. जर आपण सांगितलं की एखाद्या नेत्याला आपण जाऊन सांगितलं तर ते मला ओळखत नव्हता, म्हणून माझी काय शिफारिश करणार. असं जीवन जगत असताना मी विचार करत होतो की माझ्या आयुष्यामध्ये थोडाशी बदल केलं पाहिजे. आज मी राब राब राबतो, कष्ट करतो, मेहनत करतो आणि पैसा कमवतो, परंतु याच्या पलीकडे जर आपण पाहिलं तर माझी ओळख नाही, माझी कोणाची मैत्री नाही, असा जीवन काहीच कामाचा नाही. म्हणून मी विचार करत होतो की मला या देशासाठी काहीतरी करावं लागेल, या समाजासाठी काय करावं लागेल. आणि असा विचार असताना मला एक दिवस भाषण करायला शिका हा बोर्ड दिसला आणि या बोर्डच्या माध्यमातून मी सरांना फोन केलं आणि फोन केल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की शिरूरमध्ये आमचा क्लास असतो, त्या ठिकाणी तुम्हाला यावं लागेल. आणि मी राहायला पुण्याला होतो आणि पुण्यावरनं शिरूरला मला जायचं आणि त्या ठिकाणी भाषण शिकायचं ही खूप अवघड गोष्ट होती. परंतु माझ्यामध्ये एक खूप मोठा आत्मविश्वास आहे आणि मी जे ठरवतो ते केल्याशिवाय मी राहत नाही. हे माझ्या लहानपणापासून माझी हे आवड आहे आणि माझ्या जीवनमध्ये जे मी ठरवलं ते मी केल्याशिवाय राहत नाही. आणि तसंच मी ह्या भाषण कलेमध्ये आलो आणि मला त्या ठिकाणी जाणवलं की आता भाषण शिकण्यासाठी पुण्यावरनं शिरूरला यावं लागेल. आणि मी निश्चय केला की काही झालं तर एक दिवस आपण खाडा करू, परंतु या भाषण कलेमध्ये आपल्याला जायचंय. मी त्यावेळेस मला मराठी बोलता येत नव्हती, मला मराठी वाचता येत नव्हती, मला मराठी लिहिता सुद्धा येत नव्हती, परंतु या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये माझा जन्म झाला. छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्या ठिकाणी जन्म झाला त्याच्या पायथ्याशी जुन्नरमध्ये सुद्धा माझा जन्म झाला आणि माझ्या आईचा जन्म हा मंचरमध्ये झाला. मित्रांनो, सांगायचा तात्पर्य एवढाच आहे की या भूमीमध्ये माझा जन्म झाला आणि मला मराठी बोलता येत नाही, तर मला या कुठल्याही परिस्थितीमध्ये मला मराठीमध्येच भाषण शिकायचा होता. आणि ते मी सरांना येऊन सांगितलं. सरांनी सांगितलं काही काळजी करू नका, तुम्ही फक्त क्लास अटेंड करा, बाकीची जबाबदारी माझी आहे. आणि त्या दिवसापासून तर आतापर्यंत मी सरांना सोडलं नाही आणि त्या माध्यमातून मला भाषण तर मी शिकलोच, परंतु त्या भाषणाच्या पलीकडे जाऊन जर मला काही मिळालं हे मी शब्दात सांगू शकत नाही. मी विचार सुद्धा केला नव्हता की माझी आर्थिक परिस्थिती एवढी सुधारणार. अरे फक्त मला व्यवसायामध्ये कोणी ओळखत नव्हता, परंतु आज 10 पटीने माझा व्यवसाय वाढला. अनेक ठिकाणी मला फोन करून बोलवले जातात, समीर भाई या, तुम्हाला आम्हाला काम द्यायचंय. अरे ज्याच्या मी 10-10 वेळे कोटेशन दिलं होतं, काही लोक मला विचारत नव्हते, परंतु आज ते माझ्या युट्यूबवर भाषण ऐकतात आणि ते स्वतः फोन करून मला सांगतात, असे बिल्डर आहेत, असे आर्किटेक्ट आहेत जे मला बोलवतात आणि माझा स्वतः काम मला देतात. असे 10 पटीने माझा काम वाढला. आणि त्याच्या पलीकडे जाऊन मी कधी मनामध्ये विचार सुद्धा केला नव्हता की भाषण शिकल्यामुळे माझी आर्थिक प्रगती होईल, मला इन्कम सोर्सचा इन्कम वाढेल, म्हणजे पलीकडनं पण मला काम भेटतील, तर ते काम तर मला भेटलेच. परंतु आज मुस्लिम समाजामध्ये कोणी वक्ता नाही, कोणाला बोलता येत नाही. मग आमच्या ठिकाणी, आमच्या राहता ठिकाणी कुठलाही कार्यक्रम असेल तर त्या ठिकाणी मला बोलवलं जातात. मित्रांनो, मी आपल्याला एक गोष्ट सांगतो, आमच्या एरियातले खूप श्रीमंत फॅमिली आहे आणि ते श्रीमंत फॅमिली खूप मोठा पैसा पाणी त्यांच्याकडे भरपूर आहे. आणि पलीकडे जेव्हा मी भाषण शिकलो नव्हता, त्यांच्या मोठ्या मुलाचा लग्न झाला आणि लग्न झाल्यानंतर त्यांनी मला काही विचारलं नाही, कारण मी कोणच नव्हतं. मला त्यांनी आमंत्रण पण दिलं नाही, काहीच नाही. परंतु त्यावेळेस मला काही वाईट वाटलं, अरे आपली काय इज्जत आहे, समाजामध्ये आपण राहतो आणि हे माणूस आपल्याला आमंत्रित करत नाही, आपल्याला पत्रिका देत नाही, आपली काय लायकी आहे. आणि त्यावेळेस मी ठरवलं, आत्ता आपल्याला गप्प बसायचं नाही, आपल्याला काहीतरी चमत्कार करून दाखवायचं. जर आपण चमत्कार केला तरच लोक आपल्याला नमस्कार करतील. आणि मी भाषण क्लास जॉईन केलं, भाषण शिकलो आणि आज काय परिस्थिती झाली, गेल्या मागच्या एप्रिल महिन्यात त्यांच्या मुलीचा लग्न झाला आणि त्यांच्या मुलीचा लग्न झाल्यानंतर जेव्हा त्यांची तारीख पकडण्याचा वेळ आलं, त्यांनी मला फोन केलं, समीर भाई तुम्ही कुठे आहे? म्हणलं काय झालं भाई? तो बोलले तुम्ही इथं या जरा, तुमच्याशी बोलायचंय मला. आणि त्यांनी मला बोलून घेतलं. अरे आजपर्यंत मी पाहिलं होतं, एखाद्या मुलीच्या लग्न ठरतो तेव्हा पहिल्यांदा जाऊन ते आपल्याला हॉल बघतोय, मंगल कार्यालय ते तारखेला आहे की नाही आहे ते पहिल्यांदा ते विचारतात. परंतु त्यांचे वडिलांनी मला विचारलं, समीर भाई आम्ही हे हे तारीख घेतात, ते तारखेला तुम्ही पुण्यात आहे की नाहीये त्या तारीखेला आम्हाला सांगा, तरच आम्ही ते तारीख घेतो. मी त्यांना सांगितलं की भाई अरे जर मी कुठेही असेल तर ते तारखेला मी तुमच्या मुलीला आशीर्वाद देण्यासाठी त्या ठिकाणी येणार म्हणजे येणार, तुम्ही फक्त तारीख ठरवा. त्यांनी मला सांगितलं खूप खूप आभार तुमचा. म्हणलं तुम्हाला पहिल्यांदा विसरून घ्यावं, कारण आज समीर भाई म्हणले की खूप मोठे व्यक्तिमत्व झालेले आहेत. मी त्यांना सांगितलं तसं नाही भाऊ, आज जरी मी मोठा झालो. आज जरी माझं नाव समाजामध्ये घेतला जातो तरी माझे पाय हा जमिनीवरच आहे आणि तुम्ही आमच्यासारख्या लोकांना आठवण केली, हा माझा नसीब आहे. मी उलट त्यांना असं उत्तर दिलं. तर सांगायचं तात्पर्य एवढाच आहे, मुलाची लग्न होतं तेव्हा मला काहीच विचारलं नाही आणि मुलीच्या लग्नामध्ये तारीख घेण्यासाठी सुद्धा मला त्यांनी विचारलं आणि त्याच दिवशी त्यांनी मला सांगितलं की तुम्हाला दिवसभर आम्हाला यावं लागेल आणि माईक तुम्हाला सांभाळावं लागेल आणि तुमचं काय मानधन असेल तर ते आम्ही द्यायला तयार आहे. मग मी त्यांना सांगितलं मानधनाची काही गरज नाहीये, तुम्ही मला आमंत्रित केला, मी 100% तुमच्या लग्नाला आल्याशिवाय राहणार नाही, असा शब्द मी त्यांना दिलं. आणि आज मला माहिती आहे की आमच्या एरियामध्ये कोणाचंही लग्न असेल, काही असेल तर त्या ठिकाणी व्यासपीठावर लोकांना त्यांचा इस्तकबाल करण्यासाठी, त्यांना खुर्चीवर बसण्यासाठी, जेवण्यासाठी मला त्या ठिकाणी जाऊन विनंती करावं लागतील आणि व्यासपीठावरची सर्व जबाबदारी हे माझ्यावर असती. आणि ते मला मग कोणी 10,000चा पाकिट देतो, कोणी 20,000चा पाकिट देतो, मी नाही नाही म्हणतो तरी ते पाकिट मला देतात. म्हणजे हे एक्स्ट्रा इन्कम माझी सुरू झाली. हे ह्याच्यासाठी मी हा भाषण शिकलो नव्हतो, याच्यासाठी नाही, मला फक्त समाजामध्ये माझी स्वतःची ओळख निर्माण करायची होती, माझे अस्तित्व निर्माण करायचं होतं, त्याच्यासाठी मी भाषण क्लास जॉईन केलेला होता. परंतु आज ते तर झालंच, माझी ओळख झाली, माझ्या अस्तित्वाची निर्माण झाली, परंतु आज आर्थिक मदत सुद्धा मला झालेली आहे आणि त्याच्या माध्यमातून मी महिन्याला कमीत कमी 30 ते 40 हजार रुपये एक्स्ट्रा इन्कम माझ्या घरात येते आणि माझा व्यवसाय 10 पटीने वाढला. म्हणजे आज मी सेटल आहे, परंतु मला माहिती आहे की हा मला समाजासाठी काहीतरी करायचंय, या देशासाठी काय करायचंय, त्याच्यासाठी मी आजपर्यंत हा भाषण क्लासचा जॉईन केलेला आहे आणि मी ते शिकत असतो. मित्रांनो, आज मी मराठीमध्ये भाषण करतो, थोडे शब्द माझे अडकतात, परंतु मी हे माझी कमजोरी नाही, माझी ताकद म्हणून मी परत प्रयत्न करतो की हे शब्द कसे काय सुधारतील आणि त्याच्यामध्ये मी कशी प्रगती करेल, हे हेतूने मी आजपर्यंत हा भाषण क्लास जॉईन केलेला आहे. आणि आमचे क्लास पुण्यामध्ये, पिंपरी चिंचवड शहरामध्ये आहेत, शिरूरमध्ये आहे आणि नाशिकमध्ये सुद्धा ही क्लास चालती. आणि सरांच्या माध्यमातून आज लोक मोठमोठे अधिकारी मला ओळखू लागले. सरांच्या माध्यमातून आमदार खासदारांची मी मीटिंग करायला बसतो. आज शरद सोनवणे सारखे जे अपक्ष उमेदवार जुन्नर तालुक्याचे निवडून आले ते सुद्धा आम्हाला नावाने ओळखतात. हे सर्व काय कशामुळे घडलं तर हा भाषण क्लासच्या माध्यमातून हे सगळं घडलं. मित्रांनो, जर मी हे क्लास जॉईन केला नसता तर कदाचित मी आज ह्या व्यासपीठावर आपल्याला दिसलं नसतो आणि माझी काही ओळख झाली नसती. परंतु आज मुस्लिम समाजामध्ये अनेक संघटना आहे, ते संघटना देशाचे हिताचं काम करताय, समाजाचे हिताचं काम करताय आणि ते संघटनावाले मला सांगतात की तुम्ही आमच्या संघटनामध्ये जॉईन व्हा, कारण आम्हाला वक्ता मिळेल. मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढाच आहे की भाषण शिकल्यामुळे काय होतो हे आपल्याला माहित नाहीये.